मित्र आहेत उमेशजी गोरे पाटील आणि ते अमर देशमुख.
का फाईल केल्या त्या का उभा राहा, पाया पडतो, खरंच पाया पडतो.
हां.
हं. एवढा हां
तुमची रील मी ऐकली बरं आणि आमच्या दोघांची चर्चा पण झाली, पण काय ते थोडंसं घडाई साईज लहान होती, ते मोह मोह आवरला नाही, त्यामुळं
हां केवढ्याला पडतोय मग सांगा, किती जीव तोडून सांगतो
नाही ऐकली होती, आमची चर्चा पण झाली त्याच्यावर.
असं नका करू. आता बागेत कामाला ठेवता का मला? तुमच्या डोळ्यात पाणी आता दादा, तुझी जाणीव आहे मला, त्यांना ठेवा.
ऐक हम्म.
वर्षातलं एक पीक आहे, ते जर आपण आपल्या चुकीनं जर घालवत असू तर ती केवढ्याला पडते मला सांगा. आणि या बागाच्या जीवावर आपला सगळा प्रपंच चालतो ना, मग का बरं अशा सांगताना अगदी करेक्ट सांगत असतोय,
चालू चालू सांगितलं, आम्ही ऐकलं पण होतं बरं का, पण ते काय मोह थोडा आवरला नाही म्हणल्यासारखं, ह्यांचा प्लॉट बघ, ह्यांचा प्लॉट बघ, ह्यांचा प्लॉट बघ, अशात थोडंसं वाटलं.
करायला पाहिजे ना व्यवस्थित.
हम्म, करायला पाहिजे.
इथनं पुढे चुकायचं, चुकीला बागत आपल्या माफी नाही.
बर नाही.
प्रमाण जेवढं सांगतोय तेवढं करेक्ट घ्यायचं. दहा मिली जास्त घ्यायचं नाही, काय होतंय त्याला, असू दे काय होतंय त्याला म्हणायचं नाही. मला सांगितलं तुमच्याबद्दल आता ह्यांनी मला चांगलं आहे आणि ह्याच वयात पैसे मिळवून ठेवा, खरोखर पैसे मिळवून ठेवा.
हम्म, हम्म. हम्म.
आणि यंदा तर एवढा मोठा चान्स आहे बागायतदाराला की माल नाही आहेत यंदा.
हम्म. बरोबर.
आता नाशिक सर आपल्याला सांगत होते
हम्म.
माल यंदा खूप कमी आहे ती बागेचं. आता काय परिस्थिती आहे?
आहे माल थोडंसं कॉईल झाल्यामुळं थोडं लक्ष तिकडंच गेलं ना परत बी त्याच्याकडंच, त्यामुळं.
जेवढं कोयला तेवढं खालनं कट करून टाका.
हम्म.
तेवढा कोयला त्याचं वरचे जे आहे ते चांगलं सांभाळा.
हम्म.
आणि त्याला सल्फ्युरिक ॲसिड एक लिटर आणि ग्रीनफर्ट एक पाच लिटर ड्रीममधनं एकदा किंवा दोनदा द्या, ते बऱ्यापैकी सरळ व्हायला बघेल.
हम्म.